एकीकडे राज्यात शेतकरी हवालदिल झालाय, पिकं, जनावरं, शेती सगळी वाहून गेलं असताना नेते मात्र मदतीच्या नावाखाली प्रचार करतायत. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात अशा काळात राजकारण अपेक्षित नाही आणि पूरग्रस्तांना वाटप करण्यात येणाऱ्या किटवर उपमुख्यमंत्र्यांचा फोटो असतो. राज्यातील जवळपास 70 लाख एकरवरील पिकांचं मोठं नुकसान झालं. दुसरीकडे मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्याला गेल्या 4 दिवसात मुसळधार पावसाने जोरदार तडाखा दिला. त्यामुळे अनेक गावात पुराचं पाणी शिरलं, शेती तर पार खरडून गेली. काही गावातील नदीकाठच्या शेतात तर कमरेपर्यंत पाणी शिरलंय. त्यातच आता शेतकरी आणि ग्रामस्थ राज्य सरकारच्या मदतीची वाट पाहत असतानाच धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अतिवृष्टी मदतीच्या आडून प्रचाराचा जोर लावला असल्याचं दिसतंय. पूरग्रस्तांना वाटप करण्यात येणाऱ्या किटवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde, पालकमंत्री प्रताप सरनाईकांचे फोटो लावून मदतीचं वाटप करण्यात येत असल्याने आश्चर्य व्यक्त केला जातोय. धाराशिव जिल्ह्यात एकीकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जाते, त्यातच पूरग्रस्तांची पाहणी करण्यासाठी आलेल्या नेते मंडळीने मात्र मदतीचे किट वाटप करत असताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde, पालकमंत्री प्रताप सरनाईकांचे फोटो लावून मदतीचं वाटप करण्यात येत आहे. आज धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात टेम्पो भरून मदतीचे किट आले. शिवसेनेकडून जीवनावश्यक वस्तूच्या किटचं वाटप करण्यात येत आहे. या सर्व मदतीच्या किटवर नेते मंडळींचे फोटो लावून वाटप करण्यात येत आहे. येत्या काळात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. दिवाळीनंतर निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यातच आता या मदतीचे निमित्त साधून नेते मंडळींकडून प्रचार केला जातोय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde Dharashiv जिल्ह्यात पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी दाखल झाले. या भागातील नुकसानीचे ते पाहणी करणार आहेत. या अतिवृष्टीग्रस्त भागात प्रताप Sarnaik यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत केली जाते. त्यांच्यासोबत मदतीचे जवळपास 18 टेम्पो 12 साहित्यांचे किट घेऊन धाराशिव जिल्ह्यात दाखल झाले. या किटचं वाटप या भागातील नागरिकांना केलं गेलं. पण अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना केल्या जात असलेल्या मदतीच्या किटवर नेते मंडळींचे फोटो लावून वाटप केल्या जात असल्याच्या प्रकारावर विरोधकांकडून टीका केली जाते. या प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.